ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात एकतर्फी पंच्याऐंशीहून अधिक बातम्या न्यायालयाचा अवमान करत दाखवल्याप्रकरणी लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्यावर साताऱ्यातील वडूज, दहिवडी, म्हसवड, तळबीड याबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये खंडणी, ॲट्रॉसिटी, बदनामी करणे, विनयभंग यांसारख्या विविध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणात दहिवडी पोलिसांनी काल मुंबईतून खरात यांना अटक केली असून रात्री उशिरा त्यांचे साताऱ्यातील वडूज येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आज त्यांना वडूज न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.